ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की प्रश्न चांगला येतो, पण मला एकच तुम्हाला सगळ्यांना विनंती की हा जो व्हिडिओ आहे आजचा तो जरा काळजीपूर्वक पहा. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, काही शिकण्यासारखं आहे त्याच्यामध्ये. तर मंडळी, प्रश्न काय आहे की महाराज म्हटले कुठे गेलं की पहिली गोष्ट ब्राह्मणाकडे गेले, कुठे गेले, कुणाकडे पाहिलं की पहिलं गोष्ट सांगतात की तुम्हाला पितृदोष आहे. प्रत्येकजण कुणी ना कुणी कुणालाही प्रत्येकाला पितृदोष आहे. आता हे सगळीकडे तेच झालंय. कुणी कुणी कुणा कुणा गेलं की पितृदोष दाखवतात. जवळजवळ 99% लोकांना पितृदोष आहे. मग हे पितृदोष मला वाटतं की अलीकडे ह्या 30 वर्षामध्ये जास्त प्रमाणात लागायला आहे असं माझं मत आहे. वयस्कर माणसाने प्रश्न केलेला आहे हा. तर म्हणजे पूर्वी पितृदोष किंचित कुणाला तरी असायचा. कसा असायचा की कुणाचं तरी बुडत्या घरचं जमीन, इस्टेट, सोनं नाणं काही घेतलं तर तो पितृदोष लागत असे. पण आजकाल तसा काही प्रकार नसतानाही पितृदोष लागतो. कसं काय नेमकं याच्या मागचं कारण काय? कारण नेमकं हे जे काही पुजारी लोक आहेत, समजा नाशिक त्र्यंबकेश्वरला काही असे आहेत की ते अगर त्यांचे काही लागेबांधे आहेत का की प्रत्येक कुणाकडे महाराजाकडे कुठल्याही गेलं की पितृदोष निघतोच? म्हणजे नेमकं काय याच्या मागं? तर माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं अशी मी विनंती करतो. वयस्कर आहेत मंडळी ही, असू द्या. तर मंडळी, त्यांना तर बोलतोयच, ते बी ऐकतील, पण तुम्ही सुद्धा ऐका. आजकाल ह्या 30-40 वर्षामध्ये पितृदोष सगळ्यांनाच कसं लागायला आहे, त्याचं कारण, मुख्य कारण काय आहे? आपली सुधारणा. काय सुधारणा? आपण मुलांना शिकवतो, शहाणं करतो, मग मुलं चांगले शिकले की नोकरीला लागतात, चांगल्या प्रकारे नोकरीला लागतात.
मग नोकर मुले लागले की तिकडेच मग ती बायको सून ती काय त्याचे ते त्याचेच लेकरं बाळं ही त्याचा पुरतं बघत होतो. जी नोकरी लागलेला अगर मोठा बिझनेसमॅन अगर कुठं काही समजा झाला, मोठा झाला, पैशावाला झाला की तो त्याचंच बघतो. त्याचं एक जग तयार होतं, बायको आणि त्याची मुलं. मग ही गोष्ट भरपूर त्याला मिळत असल्यामुळं, कोणते पैसा मिळत असल्यामुळं त्याची प्रगती दिसते, चाललेलं असतं. परंतु त्याच्या चालण्यामध्ये ही त्याचे जे आई वडील असतात त्याच्याकडे, त्या आई वडिलाकडे त्याचं दुर्लक्ष होतं. आई वडील आपल्या खेड्यामध्ये अगर कुठेतरी त्याचे राहतात, ते मोठा झाला इकडे लक्ष देत नाही, काय नाही. मग ह्या लोकांची तळमळ चालते, ह्या आईवडिलांची तळमळ काय होते, आम्ही एवढं शिकवलं त्याला, मोठं केलं, तो बघत नाही, पैसे देत नाही, पाठवत नाही, आता आम्हाला जगणं मुश्किल झालंय, याच्यासाठी आम्ही नोकरी लागण्यासाठी जमीन विकली, काही केलं, पैसे कर्ज काढले वगैरे वगैरे, ह्यांच्या डोक्याने ते चालू होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, ह्यांची तळमळ, ह्या आईवडिलांची तळमळ, आणि तळमळीमध्ये ते आईवडील हे काही बघत नाही त्यांच्याकडे, त्यांचा मृत्यू होतो. जरी उगं करायचं म्हणून जगाच्या लाज लाज ही व्यक्ती काय करते, शिकलेली लाज लाज काहीतरी आपलं कुणाला पैसे देते, ब्राह्मण करते, असं करते, मोठा कार्यक्रम करते, पण प्रेम काही त्याच्यात नसतं, काही नसतं. एक लोक म्हणतात म्हणून करते ते झालं. मग ही जी व्यक्ती, कोण व्यक्ती, त्याचे आई वडील, त्यांच्या मनातून हृदयातून निघालेली जी तळमळ आहे ती तळमळ म्हणजेच पितृदोष. ही मेल्यानंतर ह्यांचा आत्मा तृप्त होत नाही. कुणाचा? ह्या आई वडिलाचा. कारण त्यांचं मन त्यांच्या ह्या मुलाच्या ह्याच्यामध्येच राहतं, मुलाच्या विचारामध्ये. कारण आम्ही एवढं शिकवलं, आम्ही एवढं मोठं केलं, त्यांना आम्हाला बघितलं नाही, आम्ही तळमळून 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 आम्ही मेलो, मृत्यू झाला आमचा, मृत्यू झाला शरीराचा झाला, पण मन त्यांचं तिथेच राहतं आणि भटकतं, त्यांना तृप्ती भेटत नाही. आणि अशा जे व्यक्ती असतात मेलेल्या, ह्या मुलाच्या प्रपंच ह्याच्या भिन्न भिन्न, ह्याला चांगलं व्हावं, याचं शिक्षण व्हावं, ह्याला नोकरी लागावी वगैरे, ह्याच्या राड्यामध्ये स्वतःला बी खात नाहीत, स्वतःचं बघत नाही आणि इतराला चार घास कोणाला द्यायचं, दान धर्म अशा गोष्टी पण यांच्या हातून होत नाहीत.
फक्त त्यांना आपला मुलगा कसा सुखी राहील, मुलगा कसा शिकन एवढंच डोक्यात. स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन म्हणतात ना, तसं यांना केलेलं असतं. आणि यांचा मृत्यू झाल्यानंतर यांचा जो आत्मा आहे तो असाच भटकतो त्यांच्या घरात सभोवताली. आणि मग ह्या मुलाला काय होतं, खूप काही पैसे मिळवत असतो, बंगला असतो, गाडी असते, घोडी असते समजा, खूप सर्व काही असतं, खूप खूप चांगलं असतं घरामध्ये, पण घरामध्ये त्याला सुख, शांती, समाधान हे लाभत नाही. त्या नवरा बायकोमध्ये सतत खटखटी करतात, ते चाललंच असतं त्यांचं दोघांचं. आलं की म्हणजे घरात त्याला प्रसन्न वाटत नाही, पुन्हा आजारपण काही ना काही, नको तिथं पैसे खर्च होतात, काही ना काही भुंगे लागतात मागं. अगर याच्यावर ही नोकरी काही करत असेल त्याच्यावर काही भ्रष्टाचाराचे आरोप होऊ शकतात, काहीही होऊ शकतं, जेणेकरून याचं मानसिक संतुलन आहे ते बिघडू शकतं. अगर बायको नांदत नाही, यांच्या दोघांमध्ये घटस्फोट सुद्धा होण्याची दाट शक्यता असते. म्हणजे एकंदरीत यांच्या कुटुंबामध्ये सुख, अगर मुलं व्यसनाधीन होतात, त्याचे मुलं शिकत नाहीत, अगर वाईट मार्गाला लागतात वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी होतात. कशामुळे होतात? केवळ ह्या शापामुळे, कुणाच्या? आईवडिलाच्या ह्याच्यात. अथवा एखादा त्याच्यात वयस्कर अजून कुणी आजोबा असतील तर त्यांना मी नीट बघितलेलं नसतं, त्यावेळेस बी त्यांचा शाप वगैरे लागतो. आणि मग पितृदोष. मग हे कुठेतरी जातात कुणाचं आमच्यासारख्या महाराजाकडे, इतर कुठल्या महाराजाकडे, ब्राह्मणाकडे, पुजारीकडे, बघणाऱ्याकडे जातात आणि मग त्यांना निघतो पितृदोष. एक उदाहरण सांगितलं तुम्हाला अशा प्रकारे. मग अशाच प्रकारे जवळजवळ खूप लोकांमध्ये झालं हे. म्हणजे काय मला सांगायचं आहे की हे जे जिवंत आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, त्यांना ते सांभाळत नाहीत, त्यांची काळजी घेत नाहीत. पूर्वीसारखं मया वगैरे नाही यांच्याकडे. शिकण्याच्या नावाखाली, नोकरीच्या नावाखाली हे बाहेर राहतात, कुटुंबापासून लांब राहतात. घरचे आई वडील इकडं कसे मरायलेत हे त्यांना काही देणं घेणं नसतं, काही नसतं. आणि म्हणून हे पितृदोष हा प्रमाण वाढलेलं आहे. खूप जणांचं तसंच आहे. जेवढे शिकले हुशार म्हणतात ना आपण, खूप प्रगती करायलेले, तेवढे आई वडिलाला म्हणजे सांभाळत नाहीत. पूर्वी तसं नव्हतं. साधे सिंपल काहीतरी आपले नोकरी स्वतः काही करायचे, काम धंदे करायचे, शेती करायचे, घरात आई वडील असायचे, म्हातारे असले तरी त्यांची काळजी, अगर दोन शिव्या दे, मारहाण होत असे, पण त्यांची काळजी घेत होते. मोल मजुरी करणारे साधे सिंपल लोक पण वयस्कर माणसाच्या आजी आजोबाची, आई वडिलाची ते काळजी घेत होते, म्हणून त्यांना पितृदोष हा लागतच नव्हता. फक्त पितृदोष त्यावेळेस लागायचा कोणाला, कुठल्या बुडत्या घरची जमीन वगैरे काही जर घेतलं त्यालाच फक्त पितृदोष लागत असे. अशा व्यक्तींना पितृदोष लागत नव्हता. कारण काय होतं, यांची जरी गरिबी असेल, मोल मजुरी करून ही लोक जर साधं सिंपल काही करत जगत असतील तरी ही वयस्कर माणसाची खूप काळजी घेत होतं. जे आहे मीठ भाकरी साधे सिंपल, त्यांना खाल्लं का पिल्लं का बाबा दादा अण्णा काय जे म्हणायचे आणि त्यांची काळजी. अगर जेवलात का, आले शेतातून कामावून तर अगं बायकोला म्हणायचे, अगं अण्णानं खाल्लं का नाही, अगर दादानं खाल्लं का नाही, दादाला दिलतं का दुपारा, अशी चौकशी व्हायची. बायको ओरडून म्हणायचे, किती वेळा द्यायचं दुपारा दिलं तर म्हातारा खात नाही म्हणायची, परंतु ती राग राग करून बी त्या म्हाताऱ्याची काळजीच घेत होती. हे राहिलं नाही आता, राहिलं नाही. म्हाताऱ्यांची वयस्कर माणसाची काळजी घेतली जात नाही म्हणून पितृदोष लागतो. पितृदोष लागेल म्हणजे काय होईल, म्हणून आजकाल जास्त प्रमाण वाढलं आहे. आपण सुधारणा म्हणतो, सुधारणा म्हणतो, पण सुधारणा नाही. आपल्याच हातानं आपल्याच पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे. आपण सुधारणा म्हणजे तुमची वैयक्तिक प्रगती नुसती दिसते पैशानं, पण तुम्ही सुखीच नाही आणि सुखी राहणार बी नाहीत. कारण तुम्ही तुमच्या आई वडिलाची, वयस्कर माणसाची, घरातील वयस्कर माणसाची काळजी घेत नाहीत, त्यांच्याकडे तुमचं लक्ष नाही, पाहिजे तसं त्यांना प्रेम देत नाहीत. नुसतं पैसा नुसता आणून त्यांच्याकडे दिला म्हणून भागत नाही. मायानं दोन हातात हात घ्यावं लागतं, मायानं त्यांच्याकडे बघावं लागतं, स्पर्शानं हात बघावं लागतं, त्यांना दोन गोष्टी गप्पा मारावं लागते त्यांच्याबरोबर. खाल्लंस का पिल्लस का म्हणून विचारावं लागतं, त्याच्यातच त्यांचं पोट भरतं. मी खूप बघतो वयस्कर माणसं माझ्याकडे येतात, लोक येतात माझ्याकडे वयस्कर, काय हो पोरं पोरं बघत नाही, सून अशी येड्यावनी सून भाकरी देत नाही, अगर रागरागच करती, लेक बी तिचंच ऐकतो. माझ्याकडे खूप लोक येतात वयस्कर आणि मी बोलतो त्यांना, माझ्याशी खूप दोस्ताना आहे त्यांचा, वयस्कर लोकांचा. त्यांची जी मानसिकता आहे, अंतर्मनात काय चाललंय हे मी ओळखतो. आणि मी अशाच लोकांचा त्यांना पितृदोष, त्यांच्या घरातल्या व्यक्तींना पितृदोष लागतो, लक्षात ठेवा. म्हणून आजकाल पितृदोषाचं प्रमाण हे अत्यंत पुढे गेलंय. तुमच्या प्रश्नाचं उत्तर समजलं का? हा एक कारण आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला पितृदोष लागून आपल्या घरामध्ये अडचण निर्माण होणे, काही आरोग्याचं बिघडू नये, अगर घरामध्ये सुरळीत चालावा, आनंद घरामध्ये असावा, असं जर वाटत असेल ना, तर प्रथम तुम्ही आपल्या आईवडिलांची काळजी घ्या.
वयस्कर माणसाची काळजी घ्या, त्यांना प्रेमानं चार शब्द बोला, खूप गरजेचं आहे ते. त्यांना भूक लागत नाही हो, त्यांना गरज आहे मायेची, प्रेमाची गरज आहे त्यांना. आणि हेच नेमकं आपण चुकतोय. उद्याच्याला तर तुमची खूप फजिती होणार आहे, मी सांगतो तुम्हाला. हे जर ही असंच राहील ना चालू, कारण पुढचे लेक तुमचे तर लेकरं ना डिजिटल लेकरं येतं फार. तिकडे गेला अमेरिकेला जातील आणि इंग्लंडला जातील आणि तिथूनच ऑनलाईन मग तील हा हे लाकूड टाका, इथूनच पेटवतील, ऑनलाईनच त्याला अग्नी देतील. येऊ शकत नाही, वेळेला येणं होत नाही. द्या अग्नी इकडेच ऑनलाईन अग्नी. सगळं कसं, अरे बापाचं दर्शन घे, शेवटचं मृत्यू असा दिसन आणि कॅमेरा लागर मोबाईल त्याच्या पुढे ते बाप मेलेला असेल, अगर माई मेलेली असेल, अशी तोंड केलेलं तिकडून बघत असते आणि ती तिकडून बघतो, दर्शन घेतो, तिथूनच पाणी पाजतो, तिथूनच तुळशीचं पान घालतो ऑनलाईन. ही पद्धत आहे ना. मग पितृदोष लागत नाही तर काय होईल हो? त्यामुळे ही जी आजकालची पिढी आहे, आजकाल ही 30-40 वर्षापासून जी निघलंय ना, ही घरच्या आई वडिलांना सांभाळत नाहीत. आणि तोच पित्र म्हणजे कोण? आपले आई वडील, पूर्वज. हा, त्यांचा दोष. त्यांचा दोष म्हणजे काय? त्यांची तळमळ. तर मला वाटतं त्यांना कसं असतं, एखाद्याची तळमळ, शाप फार घातक ठरतो, तुमचं जीवन उद्ध्वस्त करू शकतो, लक्षात घ्या. तुम्हाला वाटतं नाही म्हाताऱ्याने ह्यांना काय होणार आहे, ह्याच्यात काहीच होत नाही. काही कसं होत नाही, त्याच्यामध्ये जी अंतर हो का, कसं असं तळमळून तळमळून हृदयातून जी निघणारी ऊर्जा असते ना, ती लाखो किलोमीटर पुढे दूर जाऊ शकते, लक्षात घ्या. त्याला जवळच असावं असं काही नसतंय. त्यांचा लेक अमेरिकेला बी गेला और कुठं जगाच्या पाठीवर कुठेही गेला, पण ह्या म्हाताऱ्याची म्हातारीची जी तळमळ आहे, जो शाप आहे, तो तिथपर्यंत पोहोचणार आणि त्याची वाटच लागणार, तो सुखी राहणारच नाही, मी सांगतो. हा पितृदोष. तर मी अशा पद्धतीनं तुम्हाला सांगायचं आहे की आजकाल पितृदोष लागण्याचे सगळ्यांना कारण फक्त एक, काही लोक आहेत, तसं बी नाही म्हणता येत, काही लोक पण खूप कमी, तो 100 तो 1-2%च असतील. आईवडिलाची काळजी, मोठे झाले ते पण आईवडिलांना खूप सांभाळतात. त्याच्यामुळं त्यांना कधीच पितृदोष लागणार नाही, मी ते बी सांगतो.
पण अर्धवट जे आहेत नाही त्यांच्या मायबापाचा शाप त्यांना लागणार आणि आईवडील मृत्यू झाल्यानंतर त्यांना पितृदोष लागणार आणि त्यांची वाट लागणार. तुम्हाला राग आला तर येऊ द्या, काय अडचण नाही. सत्य आहे ते. तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्या घरामध्ये शांती असावी, सुख समाधान असावं, सगळं सुरळीत चालावं, आपल्या मुलांनी खूप प्रगती करावी, सगळं वाटत असेल तर प्रथम तुमच्या घरातील कुणी वयस्कर असतील, आजी आजोबा असतील, आई वडील असतील, अगर कुणीही असेल, त्यांचा आशीर्वाद घ्या, शाप घेऊ नका. एवढं सांगायचंय मला. आलंय का लक्षात? तुम्ही रागावू नका. वयस्कर माणसं म्हणजे एक लहानपणासारखं असतं, बालपण असतं, बालपण मुलांसारखं वागतात ते, लक्षात ठेवा. त्यांच्या कलाकलानं घ्या, त्यांना खाल्लं पिल्लं का विचारा, त्यांच्याजवळ जा, मायेनं हात घ्या हातात, मायेनं बोला, प्रेमानं बोला. त्यांना एक टायमाचं जेवण मिळाल्यासारखं होतं तुम्ही बोलल्यानंतर. उठलं की पळत असता, उठलं की म्हाताऱ्याकडे नुसतं बघायचं नाही, निघाले उड्या मारीत. हे जर करत असाल तर त्या म्हातारा म्हातारीच्या जी शरीरातून निघणारी ऊर्जा आहे, निगेटिव्ह ऊर्जा, ही तुमचा नाश करू शकते, ही लक्षात घ्या. आणि त्यालाच आपण पितृदोष म्हणतो. तर आता समजलं म्हणतो, हा समजलं ना तुम्हाला सर्वांना? तर आता याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.